आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
दरेकर टायर्स, आमच्याकडे फोर व्हीलरचे टायर्स मिळतील. JK, Apollo, MRF, C8 सर्व कंपनीचे टायर्स योग्य दरात मिळतील. पत्ता: खासापुरी चौक, परंडा, तालुका परंडा. प्रोप्रायटर सागर जाधव, आशुतोष दरेकर. संपर्क 9763737407, 9022452269. CCI कापूस खरेदीची मुदत वाढवावी, कापूस उत्पादकांची मागणी. अकोट भारतीय कापूस निगम द्वारा तडकाफडकी कापूस खरेदी बंद झाल्याने कापूस उत्पादक अडचणीत सापडला आहे. शेतकऱ्यांचा कापूस शेवटच्या बोंडापर्यंत खरेदी करू असे शासनाने आश्वासन दिलेले असताना CCIने कापूस खरेदी गुंडाळली आहे. अद्याप 20 ते 25% कापूस शेतकऱ्याचा घरीच आहे. मार्च अखेरीस भाव वाढतील या आशेवर कापूस राखून ठेवलेले असताना निराशा झाली आहे. भाव तर वाढले नाहीतच, उलट ते कमी झाले आणि यातच CCI खरेदी बंद झाल्याने खुल्या बाजारात ते पुन्हा कमी होतील अशी भीती व्यक्त केली जात असून CCIद्वारे कापूस खरेदीची मुदत 15 एप्रिलपर्यंत वाढवण्यात यावी अशी जोरदार मागणी कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.